सध्या लोकार्पण सोहळा झाला, नेमका किती रुपयाचा, लाख रुपयाचा होता आणि त्याच्यातून सुविधा काय भेटणार?
निवघा परिसरामध्ये रस्त्याची कामं मार्केटमधली झालेली आहेत, परंतु रस्ता हा उंच झालेला आहे आणि दुकान हे थोडेसे खाली गेल्यामुळं तिथं नाल्यांची आवश्यकता होती. 5.5 कोटी रुपये खर्च करून आपण या नाल्या करत आहोत, जेणेकरून व्यापारी बांधवांना त्रास होणार नाही. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा निवघा ते कोहळी हा रस्ता अनेक वर्षापासून रखडलेला होता. निवघा शहराच्या मार्केटमधून जाणारा हा रस्ता आहे, त्याच्यासाठी 5.5 कोटी रुपये, साधारणतः 11-11.5 कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन आज झालेलं आहे आणि लवकरात लवकर हे कामं करण्यात येणार आहेत.
काही राजकीय पक्षाचे लोक हा मराठा समाजाला समोर घेऊन त्याचा म्हणजे त्याचा हे करत आहेत आरक्षणाविषयी.
नाही, काही राजकीय पक्ष त्यांच्याकडे कुठलाही अजेंडा नसल्यामुळं जाणीवपूर्वक काही ठिकाणी आमच्या समाजाचा वापर करून विरोध करण्याचं काम करत आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी अत्यंत प्रामाणिकपणे एम्पिरिकल डाटा गोळा करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिलेल्या होत्या. Maharashtra भर सर्व लोकांनी फिरून हा डेटा जमा केलेला आहे. यापूर्वी हा डेटा कोणी जमा केलेला नव्हता आणि हा डेटा जमा झाल्यानंतर मागासवर्गीय आयोग जो आहे, आयोगाने हे जे आहे आरक्षण हे सर्वोच्च न्यायालयात कसे टिकेल या संदर्भामध्ये प्रक्रिया चालू केलेली आहे. तर ही प्रक्रिया चालू असताना काही वेळ हे शासनाला दिला पाहिजे. जाणीवपूर्वक खोट्या नाट्या काहीतरी अपप्रचार करून किंवा आमच्या काही तरुणांचा वापर करून उबाठा गट असेल, त्याचबरोबर काँग्रेसचे काही पदाधिकारी अशा पद्धतीनं खांद्यावर बंदुका ठेवून अपप्रचार करत आहेत. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भावना ही अत्यंत प्रामाणिक आहे आणि या माध्यमातून आपण बघताय की यापूर्वी कधी इतके कुणबी समाजाचे प्रमाणपत्र मिळाले नव्हते. आज Maharashtra मध्ये 60 ते 65 लाख लोकांना हे प्रमाणपत्र मिळालेले आहेत. अनेक ठिकाणी नोकऱ्या मिळत आहेत आणि निश्चित याचा फायदा समाजाला होणार आहे.